भारतीय संविधानाचं एक वैशिष्ट्य हेही आहे की याच्यामध्ये वेळ आणि गरजेनुसार दुरुस्ती करण्याची तरतूद आहे. आपल्या संविधानात योग्य पद्धतीनं कठोरता आणि लवचिकतेचा समन्वय साधण्यात आला आहे. अर्थात संविधानातील काही कलमांची दुरुस्ती ही सहजरित्या होऊ शकते, तर काही कलमांच्या दुरुस्तीसाठी विशेष बहुमताची आवश्यकता असते.
संविधान निर्मितीवेळी प्रस्तावित असलेली ही घटना कधीपर्यंत आपल्या देशाची गरज भागवू शकेल आणि जर गरज पडली तर त्याच्यात बदल कसा करता येईल, हा प्रश्न संविधान सभेसमोर वारंवार उपस्थित होत होता. आपण ब्रिटिश संसदीय प्रणालीचा संदर्भ घेत असू तर संविधानात दुरुस्तीसाठीही ब्रिटिश पद्धतींचाच वापर करायला हवा असा काहींचा सूर होता. मात्र ब्रिटनमध्ये संसद सर्वोच्च मानली जाते. तिथे न्यायालयाची भूमिका न्यायिक व्याख्येत सांगितल्या इतकीच मर्यादित आहे. म्हणूनच अनेक सदस्य दुरुस्तीच्या साध्या सरळ प्रक्रियेच्या विरोधात होते. अखेरीस भारतामध्ये मिश्र प्रणाली स्वीकारण्याचा निर्णय झाला. या दुरुस्ती प्रक्रियेमध्ये ब्रिटनच्या संसदीय प्रणालीसारखी सहजताही नाही आणि अमेरिका, ऑस्ट्रेलियासारखी क्लिष्टताही नाही. संविधान सभेनं कायद्याद्वारे स्थापित केलेल्या प्रक्रियेच्या सिद्धांतांचा स्वीकार केला. संघराज्य पद्धतीमध्ये न्यायालय केवळ कायदेमंडळ आणि कार्यकारी मंडळानं दिलेल्या आदेशाचंच पुनरावलोकन करतं. मात्र भारताच्या सर्वोच्च न्यायालयाला संविधान दुरुस्तीच्या पुनरावलोकनाचाही अधिकार देण्यात आला आहे. संविधानाच्या विसाव्या भागात कलम तीनशे अडुसष्ट अंतर्गत संविधान दुरुस्तीच्या प्रक्रियेचं वर्णन करण्यात आलं आहे. संविधान दुरुस्ती प्रक्रियेप्रमाणे दुरुस्तीचं तीन भागात विभाजन केलं आहे. पहिलं म्हणजे संसदेमध्ये साधारण बहुमताच्या आधारावर दुरुस्ती करण्यात येणारी कलमं. दुसरं म्हणजे ज्यांच्या दुरुस्तीसाठी संसदेच्या दोन तृतीयांश सदस्यांची मंजुरी हवी आणि तिसरं म्हणजे ज्यांच्या दुरुस्तीसाठी संसदेच्या दोन तृतीयांश सदस्यांच्या मंजुरीसोबतच देशातल्या कमीत कमी अर्ध्या राज्यांच्या विधानमंडळांची मंजुरी असायला हवी. संविधान दुरुस्ती विधेयक पारित करण्याची प्रक्रिया ही साधारण विधेयक पारित करण्याच्या प्रक्रियेपेक्षा वेगळी आहे. कलम एकशे आठ मध्ये दोन्ही सदनांचं एकत्रित अधिवेशन बोलावण्याची तरतूद करण्यात आली आहे. ही तरतूद संविधान दुरुस्ती संदर्भातल्या विधेयकांना लागू होत नाही. या संदर्भातली सगळी प्रक्रिया कलम तीनशे अडुसष्ट दोन मध्ये नमूद करण्यात आली आहे. भारताच्या संविधानामध्ये शंभरहून अधिक दुरुस्त्या करण्यात आल्या आहेत. दोन हजार तेवीसमध्ये एकशे सहावा संविधान दुरुस्ती अधिनियम पारित करण्यात आला. या अंतर्गत लोकसभा आणि राज्यांच्या विधानमंडळांमध्ये महिलांसाठी तेहतीस टक्के आरक्षणाची तरतूद करण्यात आली आहे.